नमस्कार मित्रांनो, आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकणारी कलाविश्वाची राणी म्हणजेच हर्षदा खानविलकर या सध्या झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत दिसत आहेत. यांच्या प्रत्येक मालिका हिट ठरल्या, परंतु अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला सुद्धा मोठा दुःखाचा सामना करावा लागत आहे, कारण यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण यांच्या वडिलांचे दुर्दैवी निधन झाले आहे. मुली त्यांच्या वडिलांच्या नेहमीच अगदी जवळच्या असतात. हर्षदा यांनी एका मुलाखतीत वडिलांच्या निधनाबद्दल सांगताना खूप भावूक झाल्या होत्या. त्यांच्या वडिलांचे निधन वयाच्या एकोणसाठव्या वर्षी झाले. हर्षदा यांनी सांगितले की, माझा बाबा आम्हाला खूप लवकर सोडून गेला. वयाच्या एकोणसाठव्या वर्षी त्यांचे निधन झाले. जवळपास दीड महिना तो व्हेंटिलेटरवर होता, परंतु त्यांचे पुन्हा दुर्दैवाने निधन झाले. आणि जसे की आई घराचा पाया असते, पण बाबा घराचे छत असतात. परंतु शाबास बाळा, खूप छान अभिनय केलास तू, असं म्हणून पाठीवर थाप मारणारे माझे बाबा या जगातून निघून गेले आणि आमच्या मायेचे छत्र हरवले आहे. आम्ही पोरके झालो. माझ्या बाबांनी माझ्यासाठी काय केले तर मला माझ्या पायावर उभं केलं, असं म्हणत हर्षदा खूप भावूक झाल्या होत्या. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून हर्षदा खानविलकर यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.